आज आपण बनवणार आहे पारंपरिक पद्धतीचे मेथीचे पराठे. हे पराठे मऊसूत होतात, सोबतच प्रवासात जरी घेऊन जायचे असेल ना तरी सात ते आठ दिवस छान टिकतात. तर सर्वात सोपी आणि पटकन होणारी recipe आहे. लहानपणी हे पराठे मी मम्मीच्या हातचे खाल्ले आहे, कारण ती बऱ्याचदा आमच्यासाठी असे छान मेथीचे पराठे बनवायचे आणि आज मात्र मी स्वतःसाठी बनवले आहे, अगदी तशाच चवीचे. तर ही recipe माझ्या मम्मीची आहे, अगदी पारंपरिक पद्धतीची. ठेचा, गव्हाचं पीठ आणि बेसन घालून बनवलेले रुचकर मेथीचे पराठे. जर तुम्ही पहिल्यांदाच हे मेथीचे पराठे करणार असाल ना तर शंभर टक्के सांगते अगदी छान मऊसूत होतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मेथीचे पराठे करण्यासाठी इथे मी लहान आकाराची एक मेथीनं स्वच्छ निवडून घेतली आहे. मेथी घेताना कधीही फक्त तिची पानं पानं घ्यायची नाही, तर देठाचा ना थोडासा भाग सुद्धा घ्यायचा, कारण आपण धुवून घेतल्यावर ही मेथीना व्यवस्थित बारीक कापून घेणार आहोत, त्यामुळे घेताना कधीही देठाचा भाग घ्यायचा. मेथी स्वच्छ निवडून झाल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायची, त्यामधलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि त्यानंतरच मेथी कधीही कापायची, म्हणजे त्यामध्ये जास्तीचं पाणी अजिबात राहत नाही. तर जसं मी म्हटलं होतं की मी देठाचा भागसुद्धा घेतला होता, कारण की इथे तुम्ही पाहू शकता मेथी मी जितकी जमेल ना तितकी बारीक कापत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बारीक कापून घेतली ना की पराठा लाटायला सुद्धा सोपं होऊन जातं. तर इथे पाहू शकता जमेल तितकी बारीक अशी मेथी कापायची आणि एखादं मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे आपण यामध्ये पीठ सुद्धा मळून घेणार आहोत. तर इथे सर्व मेथी कापून झाली आहे. आता ही मेथी मी किती घेतली आहे ना, किंवा जर तुम्हाला बाउलचं मेजरमेंट हवं असेल ना तर ते सुद्धा पुढे सांगेन. त्या अगोदर आपल्याला एक छोटासा ठेचा करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दीड चमचा जिरं घेतलं आहे, त्यानंतर एक मोठा गड्डा लसूण घेतला आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. जर तुमच्या घरी घरी बनवलेला ठेचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं. तर अगदी जाडसर असा वाटलेला आपला मिरचीचा ठेचा तयार आहे, तो सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद. त्यानंतर इथे मी अर्धा चमच्यापेक्षा थोडं जास्त घरगुती जो मसाला असतो तो घेतला आहे, हा आमचा घाटी मसाला आहे. त्यानंतर यामध्ये धना पावडर घालणार आहे, तर अर्धा चमचा आपल्याला धना पावडर सुद्धा घालायची आहे. सोबतच यामध्ये दोन चमचे भरून पांढरे तीळ घालत आहे. आता इथे कोणतीही वाटी किंवा मेजरिंग कपचा तुम्ही वापर करू शकता. मी दोन कप भरून इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पाव कप फक्त इथे मी बेसन घेतलं आहे. बेसनचा वापर खूप जास्त करायचा नाही, पाव कप खूप जास्त होतं. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि इथे मी पाव चमच्यानं ओवा घेतला आहे. ओवा हातावर थोडासा असा चोळून घालायचा. इथे आपण ठेच्याचा वापर केला आहे आणि त्यासोबतच थोडा तेलाचा वापर जास्त होणार, त्यामुळे पोटाला त्रास होऊ नये म्हणून फक्त ओवा घालायचा. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट असं हे पीठ मळायचं आहे. तर आपण चपातीला जे पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ असलं पाहिजे.
फक्त खूप जास्त पाणी सुरुवातीला वापरू नका, कारण यामध्ये मेथी आहे आणि मेथीला पाणी सुटलं जातं आणि त्यामुळे जे तुम्ही मळलेलं पीठ आहे ना हे थोडंसं सैल होऊ शकतं. त्यामुळे सुरुवातीला जे आपण पीठ मळतो ना तेव्हा थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्ट आपण हे पीठ मळून घ्यायचं. तर इथे पाहू शकतात पीठ छान मळून झालं आहे. आता सर्वात शेवटी काय करायचं, यावर अर्धी पळी आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यावर आता हे पीठ मळताना ना छान दाबून दाबून मळायचं. असं दाबून पीठ मळल्यामुळे काय होतं, आपले जे पराठे आहेत ना मस्त मऊसूत होतात. तर इथे पीठ छान मळून झालं आहे. आता कमीत कमी पाच ते सात मिनिटं यावर झाकण ठेवून हे पीठ बाजूला मुरायला ठेवून देऊ. तर इथे पाच मिनिटांनंतर आपलं पीठ छान मुरलं आहे. आता पराठ्याला लावण्यासाठी मी इथे तेलाचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. त्यानंतर इथे मी सुकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि या पिठाचे आता गोळे करून घ्यायचे. तुम्हाला किती पराठा छोटा मोठा हवा आहे त्या आकाराचा तुम्ही इथे गोळा करून घेऊ शकता. जर तुम्ही पहिल्यांदाच हे पराठे करणार असाल आणि तुमच्याकडे मेथी भरपूर असेल तर त्यावेळेस आपल्याला कळत नाही की आपण नक्की किती मेथी घेतली पाहिजे. तर आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, पाव कप बेसन घेतलं होतं. ज्या कपने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना त्याच कपने दोन कप गच्च भरून आपल्याला मेथी घ्यायची आहे. मूठभर मेथी थोडी जास्त झाली तरी चालेल. तर जितकं आपण पीठ मळून घेतलं होतं ना त्यापासून इथे बारा आपले गोळे बनले आहेत, म्हणजे जवळजवळ आपले बारा पराठे तयार होतील. तर चला आता आपण हे पराठे कसे लाटायचे ते सुद्धा पाहून घेऊया. तर इथे आता पिठाचा गोळा आपण गव्हाच्या सुक्या पिठामध्ये घोळवून घेऊ आणि त्यानंतर लाटायला सुरुवात करूया. लाटताना कधीही अगदी हलक्या हाताने लाटायचं, खूप जास्त जोर देऊन लाटायचं नाही. तर इथे पाहू शकतात की ते सहज लाटायला होत आहे, कारण काय होतं की मेथीला पाणी सुटलं जातं, त्यामुळे आपण इथे गव्हाच्या पिठाचा वापर करत आहोत, म्हणजे त्यामुळे ते लाटायला सुद्धा सोपं होऊन जाईल. एका हाताने फिरवायचं आणि एका हाताने लाटायचं असं करत करत आपल्याला हा पराठा छान लाटायचा आहे. फक्त हा पराठा खूप जास्त पातळ ठेवायचा नाही, तर आपण चपाती जशी लाटतो त्यापेक्षा किंचित थोडासा जाड ठेवायचा. तर इथे पाहू शकतात पीठ छान मळून घेतल्यामुळे पराठा छान लाटला गेला आहे, अजिबात याला कुठे बाजूला चिरा गेला नाही. तर इथे आता हा पराठा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण एक पाच सहा पराठे लाटून घेऊ, कारण हे पराठे भाजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही, पण लाटायला थोडासा वेळ लागतो, कारण की यामध्ये मेथी असल्यामुळे जसं मी म्हटलं होतं की मेथीला पाणी सुटलं जातं, त्यामुळे खूप सावकाश आपल्याला हे पराठे लाटून घ्यावे लागतात. त्यामुळे नेहमी सुरुवातीला एक पाच सहा पराठे लाटून घ्यायचे आणि त्यानंतर ते भाजायचे. तर इथे आता दुसरा पराठा सुद्धा तुम्ही पाहू शकतात, मस्त असं लाटला आहे, अजिबात कुठे हा लाटण्याला चिकटला गेला नाही आणि भरपूर मेथी घातल्यामुळे पराठ्यामध्ये भरपूर अशी आपल्याला मेथी सुद्धा दिसत आहे. तर इथे आता आपला दुसरा सुद्धा पराठा मस्त असा लाटून झाला आहे, तो सुद्धा आपण काढून घेऊ आणि अजून तीन ते चार पराठे आपण लाटून घेऊया.
तर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता यावर थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तर इथे पाहू शकतात पाच ते सहा पराठे मी लाटून घेतले आहेत. आता यावर आपण एक पराठा सोडून घेऊ आणि बाजूने थोडंसं तेल सोडायचं. इथे आपल्याला गॅसची आच आहे ना ती मध्यम ते मोठी ठेवायची आहे. स्लो फ्लेमवर अजिबात पराठे भाजायचे नाहीत, ते कडक होतात. त्यामुळे थोडेसे मोठ्या आचेवरच हे पराठे भाजून घ्यायचे. तर वरची बाजू थोडीशी कोरडी झाली ना की पराठा पलटून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजायचा. आता आपल्याला दोन्ही बाजूने हे पराठे चांगले खरपूस भाजायचे आहेत. तर इथे मेथीचे पराठे करताना त्याला तेलाचा वापर थोडा जास्त होतो, तेव्हाच हे पराठे जास्तीत जास्त दिवस चांगले टिकतात. तर दोन्ही बाजूने भरपूर तेल लावायचं. तुम्हाला तेलाऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तर तो सुद्धा करू शकता. तर पहा, पहिला पराठा इथे मस्त असा खरपूस भाजला आहे. अशाच पद्धतीने आता आपण दुसरा सुद्धा पराठा भाजून घेऊया. दुसरा सुद्धा पराठा तव्यामध्ये सोडल्यानंतर त्यावर थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि त्यानंतरच पराठा वरची बाजू कोरडी झाल्यावर पलटून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजायचा. मी म्हटल्याप्रमाणे मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवरच पराठे भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता की पराठे भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजले जातात. त्यामुळे कधीही ना पराठे थोडेसे लाटून घ्यायचे आणि त्यानंतरच भाजायचे. आता इथे भरपूर असं तेल लावलं आहे आणि मस्त असा खरपूस आपला पराठा भाजला गेला आहे. तर इथे दुसरा सुद्धा पराठा तुम्ही पाहू शकता, छान खरपूस असं भाजला आहे. तर आता अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे मस्त असे लाटून भाजून घेऊया. तर इथे आपले सर्व पराठे छान असे बनले आहेत. मस्त रुचकर आणि खमंग असे मेथीचे पराठे तयार झाले आहेत. हे पराठे ना पूर्णपणे थंड झाले म्हणजे यामधला गरमपणा पूर्णपणे गेला ना की त्यानंतर तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकतात. मग हे पराठे छान मऊसूत राहतात. तर इथे पाहू शकतात छान एका रंगावरच हे पराठे चांगले भाजले गेले आहेत. तर हे पराठे ना दहीसोबत खाण्यासाठी किंवा ठेचा असेल ना तर त्यासोबत छान लागतात. तर पाहू शकतात किती मऊसूत असे आपले हे मेथीचे पराठे बनले आहेत. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा.
तर
इथे मम्मीने सांगितलेल्या पद्धतीने मी मस्त असे मेथीचे पराठे बनवले आहेत आणि तितकेच रुचकर बनले आहेत. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या आईच्या हातचा असा कोणता पदार्थ आहे जो खूप आवडतो तो खाली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.